आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
अन्न वस्त्र निवारा देऊन माणुसकीचा हात पुढे करणाऱ्या वकील माधुरीताई पवार. दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी देवानंद पवार मल्टीपर्पज फाउंडेशन यांच्या वतीने बोथा येथील एक आजी व चार नाती यांना आधार देऊन राहण्यासाठी निवारा व खाण्यासाठी पूर्ण अन्नधान्य, रोटी, कपडा, मकान देऊन माणुसकीचा हात पुढे करणारे युवा समाजसेविका, उच्च शिक्षित ॲडव्होकेट माधुरीताई देवानंद पवार यांच्या संकल्पनेतून चार मुलींना मायेची सावली म्हणून घराची उभारणी करून दिली. ज्योती, पायल, गौरी, संजीवनी आणि शोभा आजी यांच्या हक्काच्या घराचा गृहप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार सिद्धार्थजी खरात साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्यामभाऊ उमाळकर, माननीय लक्ष्मण दादा घुमरे, आशिष भाऊ राहटे, नंदुभाऊ बोळे, भास्कररावजी ठाकरे, विश्वासराव सवडतकर, किशोरभाऊ गरोळे, माननीय देवानंद भाऊ पवार, आरतीताई दीक्षित, दिगंबरराव मवाळ, वसंतराव देशमुख, शैलेश बावस्कर व इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
ज्यावेळेला या गावचे शिक्षक, झेडपीचे शिक्षक आहेत आदरणीय शिंदे सर, त्यांनी सकाळी फोन केला आणि या परिस्थितीबद्दल मला सांगितलं. त्यावेळेला इथे येण्याचा एक निर्णय घेतला आणि ज्यावेळेला लेकरांना भेटले त्यावेळेला कळालं की आता आर्थिक मदत करण्यास काहीच अर्थ नाही आहे किंवा त्या पैशाचं किंवा त्या मदतीचं काय ते मोल आणि काय करणार लेकरं त्यापासून. सगळ्यात महत्त्वाचं त्यांना राहायला घर नव्हतं, खायला अन्न नाही आणि कमवण्यासाठी कुठलं साधन नाही किंवा कुणी नाही आहे घरात करतं. आजीचं वय सुद्धा फार कमी आहे आणि लेकरं सुद्धा फार लहान आहे. म्हणून सगळ्यात पहिली गरज होती की त्यांच्या डोक्यावरती एक छप्पर आलं पाहिजे आणि त्यांना संरक्षणाची.
मेहकर तालुक्यातील बोथा या गावी प्रत्येकाला जसं एक आभाळ उंच झेप घेण्यासाठी हवं असतं, त्याचप्रमाणे संध्याकाळी परतल्यानंतर एक हक्काचं घरसुद्धा हवंच असतं. हट्ट पुरवण्यासाठी जरी आईवडील नसतील आईवडील नसतील पण मोठ्या बहिणीप्रमाणे मोठ्या बहिणीप्रमाणे त्यांनी यो मोठ्या बहिणीच्या रूपात सर्वांच्या पा सर्वां सर्व गर गरजूवंतांच्या मदतीला धावून येणाऱ्या समाजसेविका, उच्च शिक्षित ॲडव्होकेट माध माधुरीताई देवानंद पवार यांनी या चिमुकल्या मुलींना मायेची सावली म्हणून घराची उभारणी करून दिली. ज्योत उभारणी करून दिली. ज्योती, पायल, संजीवनी, गौरी, शोभा आजी यांना आज त्यांचं हक्काचं घर मिळाले, हे फक्त ताईंमुळे.
तुम्ही काय बोलू? थोडंसं स्पीडली घ्या लागते.
आमच्या गावच्या माधुरीताई म्हणजे एक देवच म्हणावं लागेल, कारण की त्यांना ज्या काही गोष्टी कळतात त्यांना कोणाकडून मधून घ्यायची गरज नाही.
देवान घेऊन पाठवलं कार्यक्रम.
इतके त्या हुशार आहेत, मुळातच हुशार आहेत त्या. त्यांनी या कुटुंबासाठी जे काही केलं ते खूप चांगलं केलं.